Konkan म्हणजे फक्त समुद्र नव्हे, तर कोकण म्हणजे डोंगरसुद्धा. उभ्या सह्याद्रीच्या रांगेने इथल्या दऱ्याखोऱ्यात कित्येक मानवी वस्त्या नांदवल्या. सह्याद्रीच्या अंगावरून पडणाऱ्या जलप्रपातांनी कित्येक नद्यांना जन्म दिला. जिथे मुबलक पाणी तिथे समृद्ध लोकसंस्कृती फुलत असते. निसर्गाने सह्याद्रीच्या कुशीत श्रीमंत जैवविविधता पोसली. त्याच निसर्ग साखळीतला कोकणी माणूस आजही इथे राजासारखा जगतोय. या कोकणी माणसांचा थाट पाहायला मी पोचतो कुडाळपासून 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या पांग्रड या गावी. सह्याद्रीच्या सावलीत असलेलं छोटंसं पण तेवढं सुंदर एक कोकणी गाव. चारी बाजूंनी डोंगराची वेश, हिरवीगार भातशेती, टुमदार कौलारू घरे, खळखळ वाहणारे नदी नाले, तुडुंब भरलेली तळी तलाव, देवी देवतांच्या छत्रछायेखाली आजही एक गाव कोकणाची मूळ ओळख टिकवून आहे. या सुंदर गावात राहते एक आजी नातवाची जोडी. आजीने कित्येक पावसाळे याच गावात पाहिले. खऱ्या खोऱ्या कोकणापासून झपाट्याने बदलत चाललेला कोकण अनुभवणारी शेवटची पिढी. आजीने वयाची 75 पार केली आहे, तरी ती धडधाकट आहे. तिच्या सुदृढ आरोग्याचं गुपित इथल्या निसर्गात आणि तिच्या कोकणी जीवनशैलीत दडलं आहे. अशा जीवनशैलीला राखत आलेली ही कदाचित शेवटची पिढी ठरावी. पण मुंबईतल्या नातवालाही हे गुपित उमजतं आणि तो धाव घेतो आपल्या गावात. गावातल्या पडक्या घराला पुन्हा उभं करतो आणि कास धरतो इको टुरिझमची.
तर सुशांत, आता मी तुला माझ्या घराची टूर देतो. म्हणजे तू जर कोणत्याही कोकणात गेलास, कोकणातल्या कोणत्याही गावात गेलास तर तुला प्रामुख्याने अशी जुनी मातीची घरं ही कोणत्या स्ट्रक्चरने बनवली असतात, कोणत्या आर्किटेक्चरल गोष्टी त्याचा विचार करून बनवल्या असतात, त्या तुला मी आता दाखवणार आहे. तर हे घर आहे, आता आपण जिथे उभं राहिलो तर ही पडवी आहे. तर मोस्ट प्रॉबेबली घराचा जो चौथरा असतो त्या चौथऱ्याच्या समोर किंवा चौथऱ्याच्या बाजूला एक्स्ट्रा छप्पर टाकून जे बनवलं जातं त्याला पडवी म्हणतात. तर कोकणात प्रामुख्याने तुला घराच्या पुढच्या बाजूला म्हणजे दरवाजाच्या पुढच्या बाजूला आणि पाटल्या बाजूला म्हणजे घराचा जे पाठचा दरवाजा असतो त्या दरवाजाच्या बाजूला अशा पडव्या तुला बघायला मिळतील. ही पडवी जुन्या म्हणजे ही पडवी मी आता रेस्टोर केली आहे. म्हणजे या पडवीची पहिली कंडिशन काय होती ना ती तुम्हाला या व्हिडिओतून समजेल. आणि आत्ता मी ते घर रेस्टोर केल्यानंतर हे छप्पर मी नवीनच बनवलं आहे, म्हणजे ह्याच गेल्या महिन्यातच बनवलं आहे. तर हे जुनं लाकडी सामान आहे. ह्या जुन्या लाकडी सामानाचा मी व्यवस्थित उपयोग करून कौलारू छप्पर असं बनवलं आहे. तुम्ही बघू शकता की व्यवस्थितरित्या हे ज्यांनी बनवलं आहे ते सुतार एज्युकेटेड इंजिनियर नाही आहेत, ते आमच्या गावातले ग्रामीण सुतार आहेत. तर त्यांनी हे छप्पर मला बनवून दिलं. आणि नंतर आपण पडवी झाल्यानंतर आतमध्ये आलो तर आपल्याला असा प्रत्येक कोकणी घरात लोटा मिळेल, ज्याला आपण आपल्या मॉडर्न लँग्वेजमध्ये आपण हॉल म्हणू शकतो. की पडवी झाली त्यानंतर लोटा, त्या लोट्यामध्ये असं बसायला सुंदर अशी खाट असते लाकडाची, जिथे आपण बसून चर्चा करू शकतो. पाहुणे मंडळी आले तर त्यांना बसायला, म्हणजे बघा जर कोणत्याही घरात गेला तर तुम्हाला अशा बाहेर ठिकाणी फॅन नाही भेटणार, कारण खेळती हवा राहते या घरांमध्ये. त्यामुळे फॅन वगैरे किंवा असं लक्झरीज काहीतरी TV hall अशी कन्सेप्ट कोकणात पहिल्यापासून नाही आणि आताही नाही. तर मित्रांनो, मी खास जे पर्यटक येतील किंवा ज्यांना अशा घरांमध्ये राहायला आवडणार आहेत त्यांच्यासाठी हे असे जे शेतीचे अवजार आहेत किंवा कोकणी माणसं जुनी त्या काळात कशा प्रकारे धान्य स्टोरिंग करायचे किंवा कशा प्रकारे धान्य मोजायचे, तर त्या काही गोष्टी आहेत. जेवण बनवण्याचा हा पाटा आहे, तर अशा गोष्टी मी इथे डिस्प्ले म्हणूनच ह्या लोट्यावर ठेवलं आहे. तसं कोकणी घरामध्ये तुम्हाला असं डायरेक्टली लोट्यावरती अशा काही गोष्टी मिळणार नाही आणि फक्त तुम्हाला माहिती देण्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी अशा भिंतीवरती डेकोरेट केलेल्या आहेत. तर तुम्हाला कोकणातल्या या मातीच्या घरात, ब्रीथ करणाऱ्या मातीच्या घरात तुम्हाला क्रॉस टेम्परेचर बघायला मिळेल. जर बाहेर तुमच्या थंडी तुम्ही अनुभवत असाल तर घरात तुम्हाला एक उबदारपणा तुम्हाला मिळतो.
Warm feeling.
आणि सोबतच जर तुम्ही बाहेर गरमीच्या दिवसात या घरांमध्ये थांबता तर तुम्हाला तो गारवा घरामध्ये, पूर्ण घरामध्ये गारवा अनुभवता येईल. त्याचं मुळात कारणच एक आहे की ह्या भिंती मातीपासून बनलेल्या आहेत, प्रॉपर मातीपासून बनलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपण म्हणू शकतो की हे एक सुंदर सुरक्षित घर आहे. कोणत्याही प्रकारचा इथे धोका नाही, कोणत्याही प्रकारचं नैसर्गिक जर का आपत्ती आली तर कोणत्याही प्रकारच्या माणसाला धोका होऊ नये अशा प्रकारचं हे आर्किटेक्चर आहे. हे घर हे मातीच्या भिंतींवरती लोडेड नसून ह्या बरग्यांवरती लोडेड आहे. म्हणजे हे लाकडाचे जे बरगे आहेत त्यांच्यावरती लोडेड आहे. समजा भूस्खलन किंवा भूकंप अशा गोष्टी झाल्या तर कदाचित ह्या भिंती पडणार पण छप्पर पडणार नाही. हे जे बर्गे आहेत त्यांच्यावरती, त्या स्ट्रक्चरवरती ह्याचं छप्पर आहे. त्याच्यामुळे भिंती जरी बाहेरच्या दिशेने पडल्या किंवा काय झालं तरी आतमध्ये झोपलेला, शांत झोपलेला त्या कोकणी माणसाला किंवा इथे राहणाऱ्या माणसांना कधी कोणत्या प्रकारचा धोका निर्माण होत नाही. तर घराचा लोटा तुम्ही बघितला आणि लोट्यानंतर हा पार्ट आहे ज्याला आम्ही वळ्या म्हणतो. तर म्हणजे लोटा, जेवणाची खोली, झोपण्याची खोली असा यांना इंटरकनेक्ट करण्यासाठी ही खोली आहे. तर या खोलीमध्ये मोस्ट प्रॉब्ली TV असते किंवा एकत्र बसून जेवतात किंवा एकत्र बसून खेळण्याची, लहान असतात मुलं तेव्हा त्यांना इथे खेळायला म्हणजे इथे खेळतात. तर अशी ही वळ आहे. आणि नंतर आपण बघूया की जेवणाची खोली ह्या घराची कशी आहे.
तर ही आपली जेवणाची खोली, म्हणजे जेवणघर आपण ज्याला म्हणू शकतो. तर अशा प्रकारे मातीची चूल असते आणि मातीच्या चुलीवरती जे जेवण बनतं ते जेवण इथल्या कोकणातल्या घरांमध्ये खाल्लं जातं. आणि सोबतच या मातीच्या चुलीमुळे हे घर जिवंत राहायला मदत होते. आता कसं काय तर आपण बघू शकतो की इथे मातीची चूल आहे आणि जेव्हा लाकडं यात पेटवली जातात त्यामुळे त्याच्यातून निर्माण होणारा धूर असतो, तो धूर या लाकडांना, या भिंतींना, या छपराला जिवंत ठेवण्याचं काम करतो. त्याने कुठल्या प्रकारची वाळवी लागत नाही आहे, त्याने मॉइश्चर पकडत नाही आहे. त्याच्यामुळे पावसाळ्याच्या दिवसात पण ही घर तुम्हाला व्यवस्थित अशी सुकी सुकी दिसते. आणि जवळजवळ आज हे घर 50 वर्ष झाली. या 50 वर्षांमध्ये आज म्हणजे जर चूल कंटिन्युअस पेटत असली, दिवसातून 2-3 वेळा चूल पेटते, त्यामुळे ते कारण जेवण बनवलं जातं, त्यामुळे त्याचा धूर हा कायम चालूच असतो. आणि त्यामुळे आज 50 वर्ष झाली तर ह्या घराच्या लाकडाला कोणत्याही प्रकारचं तुम्ही असं बघू शकत नाही की धोका आहे की ते छप्पर पडण्याची शक्यता आहे किंवा काही नाही. तर ते प्रॉपर मी व्यवस्थित केलेलं पण आहे आणि ते या सगळ्या गोष्टींमुळे पहिल्यापासूनच जिवंत आहे. या भिंती आपण बघू शकतो मातीच्या आहेत. आता कोकणातला पाऊस तुम्हाला माहिती आहे, पण एवढा पाऊस असून सुद्धा ह्या भिंती सुक्या खणखणीत आहेत. त्याच्या मागचं कारणच हे की अशा सगळ्या गोष्टींच्या ॲक्टिव्हिटीज आहेत ना, त्या कोकणी माणूस करत असतो. या भिंतींना बाहेरून प्रोटेक्ट करणं किंवा चूल पेटवल्यामुळे जो धूर बनतो त्यामुळे आतमध्ये वाळवीसारखे कीटक लागत नाहीत, लाकडांना वाळवी लागत नाही, त्यामुळे लाकडांची लाईफ चांगली राहते. आणि त्याबरोबर तुम्ही हेल्दी जेवण या चुलीवरती जेवता आणि हा अनुभव तुम्हाला इथे घ्यायला मिळेल. आणि हा झाला आपला जेवणाचा रूम किंवा आपण ज्याला जेवणघर म्हणतो. आता तुम्हाला माझा जो झोपण्याचा म्हणजे झोपण्यासाठी कोकणात कशा प्रकारे सिस्टीम असते ते तुम्हाला दाखवतो. चल. तर मित्रांनो, कोकणात सुरुवातीपासून इथली माणसं ही इथल्या सारवलेल्या जमिनीवरती बांबूच्या डाळीचा उपयोग करून, म्हणजे चटई नव्हती, मग ते बांबूचा डाळी उपयोग करून ते त्यावरती झोपायचे. पण आता सध्या जशी जशी प्रगती होत गेली त्यामुळे लोकांनी खाटी, लाकडी खाटी आणि त्यावरती गादी, तर अशा प्रकारे ह्या मी 3 सेट ह्या माझ्या इथे येणाऱ्या एक्सपिरियन्स करणाऱ्या येणाऱ्या सगळ्या पर्यटकांसाठी आहे. आणि त्यांच्यासोबत मी जमिनीवरती झोपण्याची व्यवस्था, म्हणजे त्यांना ॲक्च्युअल कोकणी माणसाची लाईफस्टाईल काय होती, ते कशा प्रकारे जमिनीवरती झोपत असत आणि त्यातून त्यांना शांत झोप पण लागायची, निरोगी, कोणत्याही प्रकारचा आजार न होता, त्यांना पाठीत दुखतंय, कंबर दुखतंय ह्या सगळ्या गोष्टी न होता ते या जमिनीवरती एका डाळीवरती अशा प्रकारच्या गोधड्या घेऊन हे बघू शकता, हे घरात विणलेले गोधडे आहेत. तर ह्या गोधड्या घेऊन पूर्वीचे लोक झोपायचे. तर हा मी हे आज जो सेटअप केलेला आहे तो माझ्या फक्त पर्यटकांसाठी आहे, जे इथे येतील, ज्यांना हे सगळं इन्हान्स करायला मिळेल, हे मातीचं घर एक्सप्लोअर करायला मिळेल, या घराची माहिती घेता येईल की कोकणातल्या घरांचं स्ट्रक्चर कसं असतं, त्यांचं आर्किटेक्चर कसं असतं, त्याच्यातून आपल्याला हेल्थ बेनिफिट काय होतात, आणि या सगळ्या गोष्टी ज्यांनी केल्या आहेत त्यांना कुठेतरी एक रोजगार आणि त्यांना एक कुठेतरी लाईफ जगामध्ये प्राऊड फील करतील ते, असं आपण करण्यासाठी हा छोटासा प्रयत्न केलेला आहे.
बस नितेश, काय आहे नाश्त्यामध्ये आज?
आज नाश्त्यामध्ये आपल्या ऑथेंटिक भाकरी आहे आजीच्या हातची माझ्या, आणि तिने बनवलेली ही वाटाण्याची भाजी. आणि ही भाजी तू बघतोयस ना, ती आपल्या रानभाज्यांमधली एक भाजी आहे, जिला आम्ही अळंबी म्हणतो, म्हणजे इंग्लिशमध्ये ज्याला मशरूम म्हणतात. तर ती भाजी आम्ही काल आमच्याच रानात जाऊन माझे काका आणि मी त्यांनी जाऊन ती भाजी काढून घेऊन आलो. तर मित्रांनो, आपण कोकणातल्या मातीच्या सुंदर घराच्या समोर जे सुंदर अंगण असतं त्या अंगणात उभं आहे. तुम्ही बघू शकता हे अंगण आता सध्या पावसाळ्यामध्ये इथे छप्पर करत नाही, कोणत्याच घरामध्ये तुम्हाला दिसेल की तिथे छप्पर केलं नसतं, पण उन्हाळ्यामध्ये इथे झाडांच्या पानांचा उपयोग करून इथे छप्पर घातलं तुम्हाला प्रत्येक घरामध्ये दिसेल. तर या हे खळं आहे, हा पण एक घराचा पार्ट आहे. फणसाच्या दोन प्रकारामधला एक प्रकार म्हणजे काफा फणस. त्या काफा फणसाचं हे झाड आहे आणि अतिशय सुंदर असं, म्हणजे अतिशय स्वीट असा गरा त्याचा लागतो. आणि बरेचसे गावातले लोक आहेत ना, ती इथे येऊन फणस घेऊन जातात. म्हणजे ह्या झाडावरती कमीत कमी 50 फणस आरामात लागतात. त्याच्या बाजूला इथे बघू शकता तुम्ही कोकणातलं असं म्हणू शकतो की सगळ्यात अग्रेसरवाला स्पाइस, कारण त्या स्पाइसची जी मजा आहे ती माशाच्या कढीमध्ये किंवा त्या स्पाइसचा यूज हा तांदळांमध्ये टाकण्यासाठी होतो, जेणेकरून तांदळांना कीड लागू नये. मागे छोटंसं हे गार्डन आहे, पण या गार्डनमध्ये मला इन फ्युचर बऱ्याच गोष्टी इम्प्रूव्ह करायच्या आहेत. मी सध्या ह्या गोष्टी शिकतोय. आणि तुम्ही बघू शकता ही सागाची झाडं आहेत, ही आपली नाहीत ॲक्च्युअलमध्ये, बट या जमिनीत खूप चांगल्या पद्धतीने ती वाढतात, खूप चांगल्या पद्धतीचं तिला मार्केट आहे आणि खूप टिकाऊ झाड आहेत. 50-50 वर्ष त्या गोष्टीचं, ह्या झाडापासून बनवलेली वस्तू असते ती टिकून राहते आणि मजबूतीसाठी हे झाड खूप ओळखले जातं. ही हळदीची शेती आम्ही केलेली आहे.
म्हणजे एवढी हळद आम्हाला वर्षभरासाठी इनफ असते. ती हळदीचं महत्त्व तुम्हाला माहिती आहे. तुमचं रक्तशुद्धीकरणासाठी हळद ही खूप चांगली असते किंवा तुमच्या स्किन इन्फेक्शनसाठी किंवा स्किनसाठी बेटर ट्रीटमेंटसाठी हळद वापरली जाते. आणि तुम्ही जर तुमच्या रोजच्या आहारात हळदीचा वापर करता तर तुम्ही व्यवस्थित निरोगी राहता. कोकणातला जो आंबा आपण म्हणतो की जो फेमस आहे, तो आंबा मुळात आपला नाही आहे. आपला आंबा कोणता असेल तर रायवळ आंबा, ज्या विविध प्रकारची त्याला टेस्ट असते. प्रत्येक जागेवर जसा तो आंबा असतो ना त्यानुसार त्याची टेस्ट असते. कुठला आंबा गोड असतो, कुठला आंबट असतो, कुठला आंबा ज्याच्यामध्ये मांसाळ असतो, कुठला आंबा जरा कोकोनटची टेस्ट देणार असतो, कुठला आंबा ऑइली टेस्ट देणार असतो. अशा बऱ्याच प्रकारची त्याला टेस्ट असते. आणि ते आंबे खरे कोकणातले आहेत तर ते प्रसिद्ध व्हायला पाहिजे. इथे आमच्या आजूबाजूला आहेत. तर तुम्ही जर का उन्हाळ्याच्या दरम्यान जेव्हा आंब्याचा सीझन असतो त्यावेळेला आलात तर तुम्हाला त्या आंब्यांचा आस्वाद घ्यायला येईल. आणि सोबतच तुम्हाला देवगडात जायची गरज नाही. देवगडचा हापूस आंबा आम्ही आमच्या घराच्या बाजूला अवेलेबल केलेला आहे. हे वांग्याचं झाड आहे. तर तुम्ही बघू शकता की उन्हाळ्यामध्ये आम्ही जेव्हा परडी केली होती ते खाली आपण जिथे आता भात शेती बघितली त्या भात शेतीच्या त्याच कोपऱ्यांमध्ये आम्ही उन्हाळी परडी करतो. त्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्या आम्ही ग्रो करत असतो. त्यामधलं हे वांग्याचं झाड आहे आणि ते तिथे रोपटं होतं. तिथे त्याने वांगी दिली आम्हाला उन्हाळा, पूर्ण उन्हाळा. आणि त्यानंतर तिथे भात शेती करायची म्हणून तिथली रोपटी उपटून आम्ही आता इकडे आणली. आणि आमच्या घराच्या आजूबाजूला जी जमीन आहे ज्याच्यामध्ये आम्ही भात शेती करणार नाही त्या जमिनीत आता लावलेत. आता हे झाड, हे रोपटं लावून जवळजवळ एक महिना झाला असेल. त्याने पाणी घेऊन त्याची रूट्स प्रॉपर हे करून आता त्यांनी स्वतःसाठी फूड तयार करून ही अशी छोटी छोटी वांगी आता द्यायला सुरुवात केली आहे. आता हळूहळू म्हणजे अजून एक 15-20 दिवसानंतर याला चांगल्या प्रकारे वांग्याची हे येतील. आणि आम्ही पण हेच वांगी खातो किंवा मार्केटमध्ये जाऊन काय खात नाही. अशा गोष्टी अवेलेबल केल्या आहेत. त्याबरोबर आता इकडे तुम्ही बघू शकता की पावसाची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा जमीन जी उबदार असते, म्हणजे सायन्स बघा त्या लोकांचं, जेव्हा किंवा एखादा आपण पीक घेणार आहे ते पिकासाठी ज्या नॅचरल कंडिशन्स लागतात त्यामधलं कंडिशन, जेव्हा पाऊस पडतो, पाऊस पडल्यानंतर जमीन ही अर्धी वरतून गारवा असतो आणि आतून उबदारपणा असतो. त्याच वेळेला या काकडीच्या किंवा दोडकीच्या किंवा भोपळीच्या किंवा कारल्याच्या अशा बिया पेरून ठेवायच्या आणि त्या आपोआप ग्रो होतात. ते पावसात ग्रो झाले की नंतर त्यांना अशा प्रकारचा माटव घातला जातो. म्हणजे आजूबाजूच्या अशा काड्या वगैरे जमा करायच्या बांबूच्या ह्या आणि त्याने त्यांना छप्पर घालायचं आणि पूर्ण पावसाळाभर. आता ह्याला पण आता एक 15-20 दिवसात फुलं धरायला सुरुवात होईल, फुलं होतील. इथे बघू शकता तुम्ही, बघ हे आहे ना, हे हळूहळू फुलं यायला तयार झालेत.
त्याच्यात फुलं येणार, जे काकडी आणि इथे काकडी आणि दोडक्याचं मिक्स लावलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धे काकडीचे आहेत, अर्धे दोडक्याचे आहेत. त्याच्या अनुषंगाने त्याची फुलं होतील, असं त्याचं हे होतील, त्याच्यातून आपल्याला काकडी आणि दोडकं मिळणार आहे.
चालेल.
तर रताळ्याच्या स्पीशीसमधलं हे करंद्याचं झाड आहे. म्हणजे त्याचे बरेचसे औषधी गुणधर्म आहेत आणि ते खायलाही खूप चांगलं असतं. त्यामुळे ह्या झाडाला आता थोड्या दिवसातच करंदे लागायला सुरुवात होतील आणि पूर्ण पावसाळाभर या एका वेलीवरनं, ॲक्च्युली वेल आहे, झाड नाही, या वेलीवरनं तुम्हाला त्या करंदे खायला भेटतात. म्हणजे हे याला कुठल्या प्रकारचं खत पाणी घालायची गरज नाही. पावसाच्या पाण्यावरती फक्त तुम्हाला त्याला आधार द्यायचा आहे. तो अशा प्रकारे काही ना काहीतरी त्याला फांद्या जोडून तुम्हाला आधार द्यायचा आहे आणि ते तुम्हाला रिटर्न्समध्ये एक खूप चांगलं प्रोडक्ट देतील. आणि त्यानंतर ह्या आपल्या गावठी केळी आहेत, ज्या केळ्यांचं जे बोंड असतं त्या बोंडाचं भाजी पण करतात, केळ्यांची भाजी पण करतात आणि पिकलेली केळी खातात पण. अशा 3-4 प्रकारे त्याचा उपयोग करतात. तर जशी केळ्याची पानं आहेत ती आम्ही कुठल्याही सणावाराला जेव्हा जेवणासाठी जेव्हा जेवण वाढायचं असतं त्यावेळेला ह्या पानांवरती आम्ही जेवण वाढतो आणि त्यानंतर त्या पानांवरती जेवणाची मजा जी असते ती मजा खूप वेगळी आणि आगळी असते. आता ही छोटी छोटी रोपटं माझ्या पप्पांनी माडाची लावली आहेत आणि याच्यानंतर भविष्यात या सगळ्या जमिनीमध्ये मी अशा गोष्टी अवेलेबल करणार ज्या मला दैनंदिन जीवनात मला वापरायला मिळतील आणि त्या इझी टू ॲक्सेस असतील, इझी अवेलेबल करून मिळतील.
बापरे.
जसं आता आपल्या जेवणात कढीपत्ता आपण मोस्ट प्रॉब्ली घालतो, तर तुम्ही इथे बघू शकता की हे कढीपत्त्याची छोटी छोटी रोपटी आहेत ती आम्ही लावलेत. हे मोठं रोपटं आहे आणि आम्ही आमच्या जेवणात ह्याच कढीपत्त्याचा यूज करतो, बाहेरून मार्केटमधून आणून करत नाही. त्यामुळे अशा गोष्टी जर आपण अवेलेबल केल्या आपल्या घराच्या आजूबाजूला तर आपल्याला कोणावरती डिपेंड राहायची गरज नाही. आपण स्वतः ग्रो केलेलं आपण खातो. कोकणात प्रसिद्ध असणारा काजू, हा काजू तुम्ही खाली बघू शकता तिकडे. हे सगळे काजूची झाडं आहेत. घराच्या बाजूला पण एक आहे. म्हणजे ते काजू म्हणजे इनफ काजू तुम्हाला या झाडांमधून मिळतात. जर विचार करा, जमीन असेल तर आपण त्या जमिनीमध्ये काय काय ग्रो करू शकतो आणि जगात कुठेही कोणाशी, म्हणजे म्हणूनच कोकणी माणूस हा जगाशी कनेक्ट नाही असं म्हणतो, त्याला काही फरक नाही पडत आहे. ज्या ज्या गोष्टी त्याला दैनंदिन जीवनासाठी अवेलेबल करायच्या त्या अवेलेबल गोष्टी त्याने आजूबाजूला निसर्गाची मदत घेऊन केलेली आहे. जर तुमची जमीन असेल तर अशा गोष्टी तुम्ही ॲक्टिव्हिटीज करून बघा. यामध्ये जे सुख आहे ना, जे लाईफचं सुख आहे ते तुम्हाला इतर कुठेही नाही आहे. मग तुम्हाला पैसा कमवायचा असेल तर त्यातून तुम्ही एक उद्योगधंद्यासाठी तुम्ही शेती करू शकता किंवा तुम्हाला स्वतःला हेल्दी राहायचं असेल तर ह्या गोष्टी अवेलेबल करून तुम्ही हेल्दी राहू शकता. आता हे वातावरण बघ ना, किती सुंदर आहे, किती ग्रीनरी आहे. अशा वातावरणात जर तुम्हाला राहायला मिळतंय तर तुम्ही का राहू नये? आणि याच्यापेक्षा सुंदर म्हणजे सुंदर लाईफ तुम्हाला कुठे मिळणार आहे अजून? ही लाईफ तुम्हाला कोकणातच मिळणार आहे. पण अशा कोकणात ज्यांनी ही लाईफ जगवली त्यांची जीवनशैली जगणं हे तितकंच इम्पॉर्टंट आहे. आपण फक्त कोकणात येऊन निसर्ग बघायचा, डोंगर, धबधबे, समुद्र हे बघायचं आणि आपण त्यातच खुश राहायचं एवढंच नाही, तर या इथल्या लोकांची जीवनशैली जगण्यात एक वेगळं सुख आहे. इनर पीस ज्याला म्हणतो आपण, तो इनर पीस तुम्हाला इथे मिळतो.
ये.
मित्रांनो, ही आहे आमच्या कोकणातली खरी संपत्ती, खरं सौंदर्य आणि ज्याच्यामधून आम्ही आमचं आनंदी जीवन जगत असतो. ही भात शेती तुम्ही बघू शकता. ही भात शेती नुकतीच काही दिवसांपूर्वी इथे लावणी करून संपवण्यात आली. आता त्याच्यानंतरची प्रोसेस म्हणजे त्याच्यामध्ये येणारं अनवॉन्टेड गवत हे काढणं आणि त्याची काळजी घेणं. जोपर्यंत भात घरात येत नाही तोपर्यंत काही ना काहीतरी प्रोसेस चालू असते. तर या सुंदर वातावरणात असं सुंदर सुशेगात जीवन जगायला कोकणी माणसाच्या घरात तुम्हाला यायला लागेल. आणि म्हणून मला छोटासा प्रयत्न असतो की आपण जी लाईफस्टाईल जगतोय किंवा आमचे पूर्वज जी लाईफस्टाईल जगलेत त्या लाईफस्टाईलमध्ये लोकांना जगता यावं यासाठीचा हा छोटासा प्रयत्न आहे. आणि नक्कीच तुम्ही याला खूप चांगल्या प्रतीचा प्रतिसाद द्याल अशी मी आशा बाळगतो.
स्मितेशच्या घराशेजारी स्मितेशचे काका राहतात. अस्सल रानमाणूस, रानातल्या कणाकणाची माहिती असलेले व्यक्तिमत्व, रानात सापडणाऱ्या औषधी वनस्पतींची सखोल माहिती, हे ज्ञान त्यांना पिढीजात मिळाले आहे. त्यामुळे म्हणू शकता गावातला वैद्य माणूस. त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी करताना हरवून जायला होतं.
आणि तो वाघान कुत्रं नेलं तो कुठून नेलं?
तो जंगलात.
जंगलातून.
जंगलात.
इथे पण येतो घरात.
तेव्हा तुम्ही कोण होता की फक्त कुत्रेच गेलते जंगलात?
नाही नाही, कुत्रेच पुढे चलत आणि पटकन की नाही त्या सरसर सरसर गावल्यामुळे आणि पुढे गेली वाळ परत परत.
हा.
त्या कुत्र्यावर उडी मारले. वाघ वाघाचा काय हिसून त्यापर्यंत पळणार.
हा.
हे आता मी बकरी टाकून कसं वाचलंय, आता गेली गेली की नाही काय परातलो की नाही काय एकलो कुत्रो गावलो का उडी मारतो.
हा.
हा आमचा गोठा आहे ज्याला आम्ही मालवणीमध्ये वाडा बोलतो.
वाडा.
तर हा वाड्यामध्ये गुरं ठेवले जातात किंवा पूर्वीचे लोक जे शेतीचे सामान असतात म्हणजे शेतीचे अवजार असतात ती इथे ठेवतात किंवा गवत वगैरे ठेवलं असेल तर मोठा स्पेशल वाडा असेल ज्यामध्ये गवत ठेवतात किंवा मळणी वगैरे करतात. अशा गोष्टी. जसं मांगर असतो, मांगर आणि हा वाडा म्हणजे एकच आहे, वेगळा नाही, फक्त तो शब्द वेगळा आहे.
हा. हा.
इथे आहे ही छोटी बकरी आहे. हिने ह्या दोघींनी आता जस्ट पिल्लं दिले आहेत त्यांनी.
हां.
आणि ती पिल्लं तुम्ही मगाशी बघितलं ना, ती पिल्लं ह्यांचीच आहे, ह्या दोघांची.
हां.
हे दोन पिल्लं आहेत आणि आतमध्ये आहेत, याच्या आतमध्ये काही बकऱ्या आहेत.
म्हणजे बऱ्याच बकऱ्या आहेत.
हो. त्यांना असं प्रॉपर वेगळ्या पद्धतीचं घर बांधलं जातं त्यांच्यासाठी.
हां.
म्हणजे आपण फक्त पाळायची, त्यांचा फायदा घ्यायचा हे इंटेन्शन नाही इथल्या माणसांचं.
असं नाही. हां.
भले ते आपल्या जगामध्ये काय चाललंय किंवा त्याच्यात तेवढं नॉलेजेबल नसतील, पण ह्या लोकांनी ह्या बकऱ्यांसाठी जी काळजी घेतली पाहिजे ती तंतोतंत घेत आहेत. म्हणजे त्यांना राहायला कशा प्रकारचं घर लागतं, तर त्यांच्या सोयीसुविधा काय, त्यांना स्वच्छता कशी.
बरोबर.
आता तू इथे आलास पण तुला कुठल्या प्रकारचा असा घाण वास किंवा काय असं येत आहे का? स्मेल नाही येणार, कारण हे क्लीन आहेत.
नाही. बरं.
तू ह्यांना हात लावू शकतो, तू कधी पण येऊन त्यांना हात लावू शकतो.
बरोबर.
त्यांचा जे गोठा आहे ना तो नेहमी रोजच्या रोज साफ होतो. आणि याच्यातून ते लेंड्या आलेल्या आहेत ना, त्या लेंड्या ते खतासाठी पण वापर करतात, कारण हे शेणखतापेक्षा जास्त याच्यामध्ये खत तयार होतं.
वापर करतात. म्हणजे हां.
म्हणजे बागायतदार जो असेल, ज्याच्या माडा पपईच्या झाडं आहेत किंवा आंबे लावले आहेत किंवा काजू लावले आहेत किंवा घराच्या शेजारीला त्यांनी परडं केलं आहे ज्याच्यामध्ये भाज्या वगैरे आहेत, तर अशा भाज्यांना हे लेंड्यांचे खत आहे ना ते देतात.
हां.
आणि आत्ता लोकं विकत घेतात त्या गोष्टी, त्याच्यामुळे याच्यातून पण एक थोडा इन्कम होतो, बकऱ्यांमुळे पण इन्कम होतो.
बरोबर.
आणि जे बकरे पालन करतात ना त्यांची हेल्थ चांगली राहते, कारण ह्यांच्या पाठीत धावायचं, जंगलामध्ये जायचं, फिरायचं, त्या नॅचरल लेअरमध्ये श्वास घ्यायचा आणि स्वतःला हेल्दी ठेवायचं, हे एक त्यांचं एक छोटंसं उपक्रम आहे.
जंगल फिरायला लागतं.
नाहीतर ह्याच्या
रोजगाराच्या निमित्ताने स्मितेशचे आई वडील मुंबईत स्थायिक झाले. पर्यायाने स्मितेशलाही बालवयात मुंबईत राहावं लागलं. तिथेच त्याचं शिक्षण पूर्ण होतं, तिथेच तो नोकरीला लागतो. कोविडच्या वेळी तो काही महिने गावात राहतो. या काळात त्याला समजतं की शहरी जीवन किती बनावटी आहे ते. दरम्यान कोकणी ranmanus प्रसाद गावडेमुळे तो प्रेरित होतो आणि निश्चय करतो की कायमचं गावात परतून गावातच रोजगार निर्माण करायचा. गावात जुनं घर असतंच, पण मोडकळीला आलेलं. आजी एकटी त्या घरात राहत असते. स्मितेश मुंबईची नोकरी सोडून गावात परततो. आजीच्या मदतीने पडक्या घराची दुरुस्ती करतो. त्या नव्याने उभ्या केलेल्या घराला नाव देतो नानांचो वाडो. आजोबाला ते नाना म्हणायचे. त्यांनीच हे घर बनवलं होतं. आता स्मितेश या घराच्या मदतीने ecotourism च्या क्षेत्रात उतरलाय. या निमित्ताने त्याला रोजगार निर्माण करता येणार आहे आणि अभिमानाने तो पर्यटकांना अस्सल कोकण दाखवू इच्छितो. शहरातून गावात परतायचा विचार केला तेव्हाच तो अर्धी लढाई जिंकला. पण लढाई अजून लढतोच आहे, कारण तो यशस्वी तेव्हा होईल जेव्हा इथे पर्यटक येऊ लागतील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नानांचो वाडो तसेच हे आजी आणि नातू जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील.
आजीच्या आणि नातवाच्या प्रयत्नांनी ह्या घर आम्ही उभ्या केला. तेव्हा तुम्ही आमच्या वाड्यात या, मी जेवण बनवीन, भाकरी तुकडो काय करीन, तर तुम्ही येऊन आरामात माझ्या घरी वाड्यात येऊन जेवा.